नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण yeola makka market बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. काय भाव गेली makka?
1700 1827.
1827. कुठले तुम्ही?
गणेशपूर सुकी.
गणेशपूर सुकी. व्हरायटी कोणती मक्काची?
आडवांटा.
आडवांटा. ॲव्हरेज किती निघली एकरी?
ॲव्हरेज निघाल 15 क्विंटल.
15 क्विंटल एकरी. 1827 रुपये गेली makka, आडवांटा. बाबा, काय भाव गेली makka?
मका गेले 1740.
1740. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
751.
751. ॲव्हरेज किती निघली एकरी? 30 क्विंटल. 1740 रुपये गेली makka.
हिशोबानं तर परवडून आलं.
काका, काय भाव गेली makka?
1767.
1747.
1747.
1747. कुठले तुम्ही?
नांदेसर.
नांदेड सुकी. परवडलं का तुम्हाला बाबा?
परवडलं आता मग काय, भुलसेल makka होती.
बरोबर आहे ना.
मग नाही परवडलं तर काय करणार?
हा, बरोबर आहे ना.
बदलून थोडं देणार आहे आता.
हा ना, हा. व्हरायटी कोणती होती मक्काची?
ॲडव्हान्टा.
आडवांटा.
काही गरज नाही सरकारची, काही गरज ना.
1747 रुपये गेली makka.
बरं आहे तशी, एवढीच भाव झाले.
आता झालं, आता गेल.
भाऊ, का हो गेली makka?
1813.
1813. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचुंडी. व्हरायटी कोणती मक्काची?
पायनर.
पायनर. ॲव्हरेज किती निघलं?
हा.
आडवांटा. ॲव्हरेज किती निघलं? 25 क्विंटल. 1813 रुपये गेली makka, आडवांटा. बाबा, काय भाव गेली makka?
1756.
1756. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचुंडी. व्हरायटी कोणती मक्काची?
आडवांटा.
आडवांटा. ॲव्हरेज किती निघली एकरी?
एकरी काय एवढी 2 एकरा.
2 एकर निघली टारली वर. 1756 रुपये गेली makka, आडवांटा. का काय भाव गेली makka?
1785.
1785. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचुंडी. व्हरायटी कोणती मक्काची?
पायनर.
पायनर. ॲव्हरेज किती निघली एकरी?
30-35.
30-35 क्विंटल. 1785 रुपये गेली makka, पायनर. भाऊ, काय भाव गेली makka?
1790.
1790. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. व्हरायटी कोणती मक्काची?
अजित.
अजित. ॲव्हरेज किती निघलं?
ॲव्हरेज निघलं ना 2.25 एकरामध्ये 55 क्विंटल.
55 क्विंटल. परवडलं का तुम्हाला या भावात?
या भावात नाही परवडलं.
नाही परवडलं. किती अपेक्षा होती तुमची?
साधारणतः 2100-2200 रुपये झाले पाहिजे.
2100-2200 रुपये जायला पाहिजे तेव्हाशी परवडतं शेतकऱ्यांना. बरोबर. 1790 रुपये गेले makka. भाऊ, काय भाव गेली makka?
1807.
1807. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचुंडी. व्हरायटी कोणती मक्काची?
हे 1700 आपली काय नाही ती.
हां, परवडलं का तुम्हाला बाबा?
बरं आहे आता काय.
नसल्यापेक्षा बरं आहे ना.
नसल्यापेक्षा बरं आहे, दोनच्या पुढं तरी जायला पाहिजे.
हा, दोनच्या पुढं जायला पाहिजे तेव्हाच परवडतं ना. 1807 रुपये गेली makka. काय भाव गेली makka?
1792.
1792. कुठले तुम्ही?
नांदेसर.
नांदे सर. व्हरायटी कोणती मक्काची?
751 आडवंटा.
751 आडवंटा. परवडलं का तुम्हाला बाबा?
नाही परवडलं, पण आता नाही इलाज आहे ना.
नाही विलाजी, बरोबर आहे.
मग
किती अपेक्षा होती तुमची?
झालं पाहिजे 1850 पुढे झालं पाहिजे होती. मार्केट बी तुटलं 100 रुपये.
1850 पुढं. हा, बरोबर आहे ना. 1792 रुपये गेली makka. आडवंटा. पाहू शकता. भाऊ, का भाव गेली makka?
1817.
1817. कुठले तुम्ही?
माटोंडांचे.
माटोल टांचे. व्हरायटी कोणती मक्काची?
751.
751 आहे. ॲव्हरेज किती निघले एकरी?
एकरी यंदा काय 30, 35.
30-35 क्विंटल.
हा.
1817 रुपये गेली मग. 751.
ते पाण्यामुळं टप्पा पाडला ना त्याच्यामुळे.
हा, बरोबर आहे. पाण्यामुळे आवड.